हाय हॅलो फ्रेंड्स, मी Trupti Paradkar. आज आपण योगाभ्यासामधील 5 बेसिक हस्तमुद्रांविषयी जाणून घेणार आहोत. मुदम राती इति मुद्राः. मनाला ज्या आनंद देतात अशा शरीराच्या रचनेला मुद्रा असं म्हणतात. व्यवहारामध्ये आपण मुद्रा म्हणजे चिन्ह किंवा प्रतीक असं देखील म्हणतो, पण योगशास्त्रामध्ये किंवा आयुर्वेदामध्ये विविध प्रकारच्या मुद्रा सांगण्यात आल्या. काया मुद्रा, मनमुद्रा, आधार मुद्रा, हस्तमुद्रा, बंध मुद्रा अशा विविध प्रकारच्या मुद्रा आहेत. पण आज आपण बेसिक 5 प्रकारच्या हस्तमुद्रा जाणून घेणार आहोत ज्यांचा संबंध पंचतत्वांशी येतो. निसर्ग हा पंचतत्वांपासून निर्माण झालाय आणि आपलं शरीर देखील निसर्गाचाच एक भाग असल्यामुळे पंचतत्वांपासूनच निर्माण झालेला आहे. पिंडी ते ब्रह्मांडी आणि ब्रह्मांडी ते पिंडी या उक्तीनुसार आपल्या शरीरात जे आहे तेच निसर्गामध्ये आहे आणि निसर्गामध्ये जे आहे तेच आपल्या शरीरामध्ये देखील आहे. आपल्या हाताची जी 5 बोटं आहेत ती या पंचमहाभूतांना रिप्रेझेंट करत असतात, पंचतत्वांना रिप्रेझेंट करत असतात. या हस्तमुद्रांच्या माध्यमातून आपल्या शरीरातील संपूर्ण नाडी समूहाशी या पंचतत्वांचा संबंध येतो, ज्यामुळे आपल्याला आरोग्य लागतं किंवा एखादा विकार असेल तर तो बरा होण्यास मदत होते. आपल्या हाताचा जो अंगठा आहे तो अग्नितत्वाला रिप्रेझेंट करतो, तर्जनी वायुतत्वाला रिप्रेझेंट करते, मध्यमा आकाश तत्वाला रिप्रेझेंट करते, अनामिका ही पृथ्वी तत्वाला रिप्रेझेंट करते आणि करंगळी जलतत्वाला रिप्रेझेंट करते. तेव्हा पाहूयात या 5 हस्तमुद्रा नेमक्या कोणत्या आहेत त्या.
Prithvi Mudra ही पृथ्वी तत्वाला रिप्रेझेंट करते. पृथ्वी तत्व म्हणजे स्थिरता. या तत्वामुळे तुमची गंध घेण्याची क्षमता सुधारते. ही मुद्रा तुमची त्वचा, हाडं, नख, केसांच्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे. मनाला स्थिरता प्राप्त होत असल्यामुळे मनाची चंचलता, मनातील असुरक्षित भावना यामुळे कमी होते. तुमचा आत्मविश्वास वाढण्यास यामुळे मदत होते. पृथ्वी तत्वामुळे अग्नितत्वाचा प्रभाव कमी होतो, ज्यामुळे ताप आल्यावर किंवा पित्तावरती ही मुद्रा खूप उपयुक्त आहे. ही मुद्रा धारण करण्यासाठी सर्वात आधी सुखासनात बसा. तुमचे हात तुमच्या मांडीवर आकाशाच्या दिशेने तळहात येतील असे ठेवा. डोळे बंद करून थोड्या वेळ श्वासावर लक्ष ठेवा. त्यानंतर तुमची अनामिका आणि अंगठ्याचे टोक एकमेकांना जोडा आणि इतर बोटं सरळ ठेवा. Surya Mudra सूर्याप्रमाणे आपल्या शरीरात उष्णता निर्माण करते. या मुद्रेमुळे आपल्या शरीरातील पृथ्वी तत्वाचा प्रभाव कमी होतो आणि अग्नितत्वाचा प्रभाव वाढतो. शरीराचं मेटाबॉलिझम सुधारण्यासाठी, शरीरात उष्णता निर्माण करण्यासाठी ही मुद्रा तुम्ही धारण करू शकता. शरीराचं वजन नियंत्रित ठेवण्यासाठी, उत्तम निरोगी डोळ्यांसाठी देखील ही मुद्रा खूपच फायद्याची आहे. ही मुद्रा धारण करण्यासाठी सुखासनात बसा. तळहात मांडीवर आकाशाच्या दिशेने येतील असे ठेवा.
डोळे बंद करून काही वेळ श्वासावर लक्ष ठेवा. तुमच्या अनामिकेचं टोक अंगठ्याच्या तळावर ठेवा आणि अनामिकेच्या मागील बाजूवरती अंगठा अलगद टेकवा. इतर बोटं सरळ ठेवा. वायुमुद्रा धारण केल्याने पोटातील गॅस, अपचन यासारखे त्रास कमी होतात, कारण या मुद्रेमुळे शरीरातील वायुतत्व नियंत्रित होते. वायुतत्व वाढलं की विकार निर्माण होतात. आयुर्वेदानुसार शरीरात विविध प्रकारचे वायू सांगितलेले आहेत. योगाभ्यासात देखील 10 प्रकारचे प्राण सांगण्यात आलेत. या सर्व प्रकारच्या वायूंवर नियंत्रण ठेवण्यासाठी वायुमुद्रा उपयुक्त ठरते. ही मुद्रा धारण करण्यासाठी सुखासनात बसा. पाठीचा कणा ताठ ठेवा. तळहात मांडीवरती आकाशाच्या दिशेने येतील असे ठेवा. डोळे बंद करून काही वेळ श्वासावर नियंत्रण ठेवा. त्यानंतर अंगठ्याच्या तळावर तर्जनीचं टोक ठेवा आणि तर्जनीच्या मागच्या बाजूवर अलगद अंगठा टेकवा. बाकीची बोटं सरळ ठेवा. Varun Mudra. आपल्या शरीरात 70% पाणी आहे. पृथ्वीवर देखील 70% पाणी आहे. शरीरातील जलतत्वावरती नियंत्रण राखण्याचं काम Varun Mudra करत असते. भावनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी, शरीर हायड्रेट ठेवण्यासाठी, तोंडाला चव नसेल किंवा घसा कोरडा पडला असेल तर तुम्ही या मुद्रेचा सराव करू शकता. पोटाचे आजार, किडनीचे विकार, अपचन, बद्धकोष्ठता यावर Varun Mudra फारच उपयुक्त आहे. ही मुद्रा धारण करण्यासाठी सुखासनात बसा. तळहात मांडीवर वरच्या दिशेने ठेवा. डोळे बंद करा, श्वासावर लक्ष द्या आणि अंगठा व करंगळीचं टोक एकमेकांना जोडा. इतर बोटं सरळ ठेवा. आकाश मुद्रा. निसर्गात जसं आकाश तत्व आहे तसंच शरीरात असलेली पोकळी हाही आकाश तत्वाचाच एक भाग आहे. यासाठीच बाह्य व आंतरिक आकाश तत्वात संतुलन असणं गरजेचं आहे. या मुद्रेमुळे शरीरातील विजातीय पदार्थ म्हणजेच टॉक्सिन्स बाहेर पडण्यास मदत होते. घाम, मल, मूत्र शरीराबाहेर पडल्यामुळे शरीर शुद्ध होते. ही मुद्रा ध्यानाभ्यासासाठी देखील महत्त्वाची आहे. मनाला स्थिरता प्राप्त करण्यासाठी ही मुद्रा तुम्ही नक्कीच करू शकता. असं सांगण्यात येतं की आकाशातून भ्रमण करताना म्हणजेच विमान प्रवासात जेटलॅगचा त्रास कमी करण्यासाठी ही मुद्रा धारण करावी. पहाटे ध्यान करताना, जप करताना ही मुद्रा धारण केल्यास जास्त लाभ मिळू शकतो. ही मुद्रा धारण करण्यासाठी सुखासनात बसा. तळहात मांडीवर आकाशाच्या दिशेने ठेवा. डोळे बंद करून श्वासावर लक्ष ठेवा. अंगठा आणि मध्यमाचं टोक एकमेकांना जोडा. इतर बोटं सरळ ठेवा.
या हस्तमुद्रांचा परिणाम तुमच्या शरीरावरती तेव्हाच जाणवेल जेव्हा तुम्ही ही प्रत्येक हस्तमुद्रा दिवसभरात कमीत कमी 10 मिनिटं तरी धारण कराल. यासोबतच योगासन आणि प्राणायामाचा सराव करा. लाईफस्टाईल हेल्दी ठेवा, आहार संतुलित आणि पौष्टिक ठेवा, मुद्रांचा अभ्यास करा आणि आनंदी राहा, हेल्दी राहा. पुन्हा भेटू एका वेगळ्या विषयासह. तोपर्यंत बाय.